गेल्या वर्षी आम्ही अ, श्रीवर्धनला गेलो होतो. अ, त्याच्या आदल्या वर्षी आम्ही अ, इमॅजिकाला गेलो होतो. आता परत आमचे मित्र, आमचे भाऊ, आमचे सवंगडी सर्व म्हणतात की ना दादा, आम्हाला इमॅजिका वगैरे काही नको, आम्हाला श्रीवर्धनलाच जायचं आहे. तर ही आमची मंडळी सगळी इकडे आहे.
हे बघा, दादाच्या स सपोर्ट सिस्टममधला हा एक माणूस.
दादाच्या सपोर्ट सिस्टम मधला नाही, दादा आम्हाला सपोर्ट सिस्टम आहे.
दादाचा दादाचा सपोर्ट सिस्टम, दादाचा दा दादाला खूप सारा सपोर्ट करतो त्याच्या डी जेमध्ये.
दादाच्या सपोर्ट सिस्टम मधला आम्ही नाही. दादाला थोडीशी हेल्प करतो, दादा एवढी हेल्प करतो आम्हाला.
नमस्कार मित्रांनो, मी डी जे तुष. आम्ही दरवर्षी साळाबादाप्रमाणे याही वर्षी आम्ही चाललो श्रीवर्धनला. मित्रांनो, यावर्षी पण फुल धमाल करायची. चला चला.
सो मित्रांनो बघू शकता तुषारदादा आणि आपले सगळा मित्रपरिवार जो पूर्ण डी जेमध्ये असतो तो पूर्ण बघा कसा पद्धतशीर. बंटी भाऊ इकडेच बघतायत. बंटी भाऊ ना काय, बंटी भाऊ हात तर दाखवा. आता लोणशी गावातून निघालो आपण टुवर्ड्स shrivardhan. दादाने फुल अरेंजमेंट करून ठेवले तिकडे. आणि हे असे ब्लॉग आवडत असतील तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा. हे बघा पाऊस पडून गेला आहे आणि हिरवळ बघा. हे असे आम्ही सगळे पकडून वीस तीस जण आहोत. पिकअप पूर्ण एकदम खचाखच भरला आहे पोरांनी. आजचा दिवस फुल एन्जॉयमेंटचा.
दादाची सिंगल सीट बुलेट बघा, कस्टमाइज करून घेतले दादानी ती. दादा बघा, दादा काय कसलं कसली वाट बघतोय
काय नाही रे, प्रशांत येतोय, अजून दोन तीन पोरं यायचेत ना.
त्याच्यासाठी.
आता आपले पंचवीस एक पोरं आलेत, पण अजून आठ दहा पोरं यायचे, म्हणजे पस्तीस चाळीस पोरांचं नियोजन आहे आपलं.
हां,
ॲक्च्युली पन्नास जणांना आपण कॉल केलेला की पन्नास जण सर्व आपल्या टीममध्ये आहेत, पण ते आता काही अडचणीमुळे आले नाही आहेत. पंचवीस तीस पोरं तर आलेले आहेत, सात आठ पोरांची वाट बघतोय, बघूया, नाहीतर मग आपण गाडी पुढे सोडू.
मी तुम्हाला गेल्या ब्लॉगमध्ये पण बोललो होतो की जेव्हा आम्ही इमॅजिकाला गेलेलो तेव्हा पण तीस चाळीस पोरं घेऊन गेलेलो आणि आत्तासुद्धा आठ दहा पोरं कमी आहेत पूर्ण. म्हणजे विचार करा, दुसरी गाडी आम्ही तशीच ठेवली, दुसरा जो टेम्पो होता तो टेम्पो आम्ही तसाच ठेवला. आणि विजू बघा,
बाय, मजा ना, मजा आहे ना, मजा बाय, बहुत मजा करणार,
एक नंबर, फुल फुल राडा, फुल राडा करायचा राडा.
मजा करते फुल बाजू ना, फुल मजा करते, फुल वाटतं ना काहीतरी एन्जॉय केलं.
ए जोरात जोरात.
आपण दरवर्षीप्रमाणे आज आम्ही आमच्या ऑर्डर पूर्ण झाल्या. आम्ही ह्या वर्षी फिरायला चाललो आहे. गेल्या वर्षी आम्ही श्रीवर्धनला गेलो होतो, त्याच्या आदल्या वर्षी आम्ही इमॅजिकाला गेलो होतो. आता परत आमचे मित्र, आमचे भाऊ, आमचे सवंगडी सर्व म्हणतात की ना दादा आम्हाला इमॅजिका वगैरे काही नको, आम्हाला श्रीवर्धनलाच जायचं आहे. तर ही आमची मंडळी सगळी इकडे आहे.
येत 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 तिथे बघ. हे बघा,
लहान आहे ना रे, लहान आहे, असू दे.
हे डी जे सूरजचे बाप्पा
आणि हे आमचे दादा विकास दादा.
बघा. हे
आणि आम्ही घ्यायला तर गाडी अशी सतरा सीटर अठ्ठावीस सीटर जी असते मोठी बस करू शकलो असतो, पण पोरं म्हटली नाही, जी गाडी आम्ही वर्षभर आमच्या सेटअपला वापरली तीच गाडी आणि आमचे दादा आमच्या सोबत पाहिजे होते, म्हणून आम्ही आमचीच गाडी घेतली.
हे बघा, हे डी जे सूरजचे बाप्पा आहेत. विकास दादा
विकास दादा हे आमच्या डीजे तुष टीमचे एक अविभाज्य घटक आहेत.
मेंबर आहेत. चला,
हा माझा भाऊ डीजे आकाश श्रीवर्धनमध्ये असतो हा, आणि यांनीच आपले बरेचसे अरेंजमेंट केले इकडं. आणि आपल्या डीजे टीमचा हा पण हिस्साच आहे हो.
अशा प्रकारे आपण shrivardhan तालुक्यात आलेलो आहोत. बघा हा श्रीवर्धनचा निसर्गरम्य दृश्य. फायनली आपण आता श्रीवर्धनमध्ये आलेलो आहोत. बघा इकडचं वातावरण, आत्ताच पावसाची सर येऊन गेले, त्याच्यामुळे इकडचं वातावरण बघा कसं मस्त हिरवगार झालेलं आहे. इथेच पुढे आता दादाच्या मित्राचं फार्म हाऊस आहे आणि आपल्या राहण्याची सोय तिथेच केलेली आहे.
मुलीचं नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले मना काना रे.
तुझ्यासाठी आले वना, अरे काना रे काना माझ्या मना, मुलीचं नव्हतं रे काना माझ्या मना,
दास तू कया मने श्रीहरी, दास तू कया मने श्रीहरी, राधे त्याला तू चलशील बारी, राधे त्याला तू चलशील बारी, गोपालांचा मेळ घेऊन आला, गोपालांचा मेळ घेऊन आला, गोपालांचा मेळ घेऊन आला, गोपालांचा मेळ घेऊन आला. हात नका लावीच्या आंबाड्याला, हिच्या माठाला, हिच्या मडक्याला,
हे बघा तुझ दादाची टीम बघा केवढी मोठी आहे. असं वाटतंय वरातीतले सगळे जेवायला बसले, एवढी पूर्ण टीम आहे. जेवतो आता, बसतो लगेच. मिस्टर डीजे सागर मारी दे
दाखव भरवताना
मारी मारी जेवण कसं आहे?
एक नंबर नाथ तुला.
म्हणते जेवण कसं आहे?
विषय नाही,
नाद ना
हाताने डिस्टर्ब नको.
ह्याचा तर वेगळाच नाद आहे.
कोलंबी तुटतच नाही, दोन दोन हाताने तोडायला लागलेला.
हे बघा मित्रांनो, आता सगळ्यांचे पिकनिक संपलेली आहे. आज रविवार आणि पाऊस रात्री पडून गेला आणि आज सगळे आपापल्या मुक्कामी जातील. पहिले तुषारदादाच्या घरी जा जाणार आहेत, नंतर तिकडून मग ते स्वतः स्वतःच्या घरी जातील. हे बघा, दादाच्या स सपोर्ट सिस्टममधला हा एक माणूस.
दादाच्या सपोर्ट सिस्टम मधला नाही, दादा आम्हाला सपोर्ट सिस्टम आहे.
दादाचा दादाच्या सपोर्ट सिस्टम दादाचा दा दादाला खूप सारा सपोर्ट करतो त्याच्या डी जेमध्ये.
दादाच्या सपोर्ट सिस्टम मधला आम्ही नाही. दादाला थोडीशी हेल्प करतो, दादा एवढी हेल्प करतो आम्हाला.
दादाला हे सगळे त्याचे चुलत भाऊ आहेत, ते सगळे सपोर्ट करतात. हे बघा, एक नंबर. हे बघा, हे सगळे ना दादाचे पूर्ण खास मित्र आहेत, ते दादाला हेल्प करतात. आणि हा आमचा श्रीवर्धनमधला कल्पेश नावाचा मित्र आहे. इकडची फार्म हाऊसची सगळी अरेंजमेंट आहे ना ह्याच व्यक्तीने केली होती, तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि हा Shrivardhan beach, look at the view. हा बघा, हा श्रीवर्धनचा बीच आहे.
नमस्कार. जसं मी म्हटलो की आम्ही आज श्रीवर्धनला एन्जॉय करण्यासाठी आलो आपले पूर्ण डी जे तुषची टीम घेऊन. तर आपलं जवळजवळ ही ट्रिप खूप मजा आली, खूप धमाल आली, खूप मुलांनी सगळ्यांनी एन्जॉय केलं आणि आपली ट्रिप जवळजवळ कंप्लीट झालेली आहे. तर श्रीवर्धनला येऊन माझा भाऊ कल्पेश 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 कॅप्स कॅप्स अं, कल्पेश पवार आणि आकाश या दोघांनी इकडे आम्हाला खूप सपोर्ट केला. आकाश हा आहे माझा भाऊ आकाश आणि हा दुसरा भाऊ कॅप्स इकडे ना, कॅप्स इकडे ना.
कॅप्स कुठे गेले?
हा आहे माझा दुसरा भाऊ.
कॅप्स आणि इकडे आम्हाला खूप म्हणजे खूप हेल्प केली. नंतर काल आम्ही आलो, काल आम्हाला आल्यापासून आम्हाला एकही गोष्टीची कमी पडून त्यांनी दिली नाही. आणि आज जर आमचा जर हा श्रीवर्धनचा ट्रिप, श्रीवर्धनचा आमचा जो हा ब्लॉग तुम्ही बघता मित्रांनो, तर श्रीवर्धनची ट्रिप ही फक्त आकाश आणि कल्पेश ह्या दोघांमुळे सक्सेस झाले. भाई thank you very much. तुमच्याशिवाय हे अशक्य होतं. एवढे सगळे चाळीस पंचेचाळीस पोरांचा आमचा ग्रुप मॅनेज करणं हे फक्त तुम्हीच करू शकता. बाकी आम्हाला इकडे येऊन एवढं जबरदस्त तुम्ही म्हणजे कुठल्याच गोष्टीची कमी पडून दिलीच नाही, त्यावर मनापासून आभार. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला श्रीवर्धनचा ब्लॉग हा कंप्लीट झालेला आहे. सगळ्यांनी खूप मजा केली, खूप म्हणजे खूप एन्जॉयमेंट झाली. आणि ह्याच्या पुढे आपण पुढच्या वर्षी जवळजवळ ह्याच टायमामध्ये इकडे श्रीवर्धनलाच येऊ. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? तर मजा आली ना? एनर्जी कमी पडते? थकलात की काय? अरे मग भाई या वर्षी खूपच धमाल केली आपण. तर अशा प्रकारे आपला ब्लॉग, आपली ट्रिप ही पूर्ण झाली. Thank you very much मित्रांनो, तुम्ही पण आमचा ब्लॉग पूर्ण बघितलात त्याबद्दल तुमचे पण आम्ही आभारी आहोत. आम्ही समजा फ्रंटला दिसतो तरी सर्व, पण आपल्या पाठीमागे अजून पडद्यामागचे खूप कलाकार आहेत जे आपल्याला तिकडून ऑर्डर देतात. आणि मित्रांनो तुमच्या प्रेमामुळेच आम्ही आजपर्यंत एवढे ऑर्डर मारू शकलो आणि अशी एन्जॉयमेंट करू शकलो. तर तुमच्यासाठी एकदा हॅट्सऑफ आणि तुमच्यासाठी एकदा आमच्याकडून टाळ्या. Thank you very much. असंच प्रेम करत राहा मित्रांनो. पुन्हा आपल्याला यायचंय ना? नक्की येऊ.